पुढाकार घेतल्यानंतर, एवढा विरोध पत्करल्यानंतर मात्र ओबीसी समाज त्या प्रथम क्रमांकावर येण्यासाठी मात्र प्रयत्नास कुठेतरी कमी राहिला. राष्ट्रसंतांनी आताच लेकुरवाळे मॅडमनी सांगितलं, तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी सुद्धा ही ग्रामगीता संपूर्ण गाव हा विश्वाचा नकाशा, गाव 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 गाव, तर गाव हा विश्वाचा नकाशा, गावावरून देशाची परीक्षा परीक्षा गाव भंगता येईल अवदसा देशा. तर ज्या गावात सगळ्यात जास्त मेजॉरिटी कोणाची असते? ओबीसी वर्गाची असते. राष्ट्रसंतांनी ग्रामगीता नावाचा संपूर्ण ग्रंथ, ज्यात गावापासून विश्वापर्यंत, किड्या माकोड्या मुंगीपासनं तर सूर्यचंद्र ताऱ्यापर्यंत सगळं मॅनेजमेंट सिस्टम सांगितलेलं आहे. ती ग्रामगीता जर कोणाला अर्पण केली असेल तर ती ग्रामदेवतेला, म्हणजे गावातल्या नागरिकांना. गावातले नागरिक कोण? शेतकरी. शेतकरी म्हणजे कोण? कुणबी. म्हणजे सारे तेली माळी कुणबी सगळे एकत्र आले म्हणजे कोण? ओबीसी. तर हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. बाबासाहेबांनी संविधान अर्पण केलं, कोणाला अर्पण केलं? नागरिकांना अर्पण केलं. मेजॉरिटी कोण? नागरिकामध्ये सुद्धा मेजॉरिटी बावन्न टक्के सत्तावन्न टक्के म्हटल्या जाते. पण ज्या पद्धतीने आपण एखाद्या शहराची लोकसंख्या, गावाची लोकसंख्या पाहतो की इतकी इतकी रेकॉर्डवर इतकी लोकसंख्या आहे, पण प्रत्यक्षात ती जास्त असते. त्याच पद्धतीने ओबीसीची लोकसंख्या आणि प्रमाण सुद्धा बावन्न सत्तावन्न टक्के बावन्न सत्तावन्न टक्के म्हटलं जातं. पण माझं असं प्रामाणिक मत आहे, नव्हे अवलोकन आहे, नव्हे अभ्यास आहे की ते बावन्न टक्के आता सत्तावन्न टक्के आहे. नव्हे, मुळातच ते सत्त्याण्णव टक्के होतं, मुळातच ते सत्त्याण्णव टक्के होतं. तीन टक्के लोकांनी आताच पूर्वीचे जे अभ्यासक मंडळी होते, मार्गदर्शक मंडळी होते, त्यांनी सांगितलं की शेंडी आणि एंटीना. मी तर सरळ असं म्हणतो शासनाला की तीन टक्के त्यांना देऊन टाका, बाकीचं सत्तावन्न टक्के सत्त्याण्णव टक्के, तीन टक्के ब्राह्मणांना देऊन टाका, बाकीचं सत्त्याण्णव टक्के जे आहे ते आम्हा उर्वरित O B C S C S T यांना देऊन टाका, हा प्रॉब्लेमच नको. दुसरी गोष्ट, ही जी शोषण व्यवस्था निर्माण झालेली आहे, या शोषण व्यवस्थेचा केंद्रबिंदू एंटीना एरियल, आताच पूर्वीच्या मार्गदर्शकांनी सांगितलं. तर ही शोषण व्यवस्था केव्हापासनं, तर आधीपासनंच चाललेली आहे. म्हणजे खारका नऊ आणायच्या तुम्ही, बदामा नऊ आणायच्या तुम्ही, सुपारी नऊ आणायच्या तुम्ही, आणि खायच्या कोणी? शिरा तुम्ही तुपाचा तुम्ही करायचा, सत्यनारायण तुम्ही करायचा, आणि प्रसाद आणि शीद म्हणजे ओरिजिनल जो माल आहे गब्बर आणि बब्बर बनवणारा तो. तर हे कुठेतरी आपण लक्षात घेतलंच पाहिजे. ही आज काळाची गरज झालेली आहे. ही फक्त माझ्यासाठी म्हणून नाही, फक्त ओबीसी समाजासाठी म्हणून नाही, तर ही शोषण व्यवस्था कुठेतरी थांबवायची असेल तर आमचे भीम बांधव नेहमी या कार्यात पुढाकार घेतात. आत्ताच आमच्या एका शाहिरांनी सुंदर पोवाडा वर्णन केलेला. तर ही शोषण व्यवस्था थांबवण्याची ही आता योग्य वेळ ती आलेली आहे. आणि जर आता आपण जागृत झालो नाही तर जमिनीच्या खाली आपल्याला हा जो या देशाचा या विश्वाचा घटक आहे तो जमिनीच्या खाली घातल्याशिवाय ही जातीय यंत्रणा काही स्वस्थ बसणार नाही. आताच सांगितलं, ही जी परंपरा आहे ती बघा आता सध्या वर्तमान राजकारणात कशी ऍक्टिव्हेट झाली. पहिले तर संपूर्ण या देशाला मुसलमानात सुद्धा ओबीसी आहे, सर्वहारा हा ओबीसी वर्ग आहे, एस सी एस टी पण आहे. पण आधी हिंदू मुस्लिम करून हिंदू मुस्लिम करून या देशाला थोडस फूट डालो राज करणो या करो या प्रक्रियेची म्हणजे इंग्रजांची या प्रक्रियेची सुरुवात करण्यात आली. पहिले हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम म्हणून थोडं मुस्लिमांना बाजूला करण्यात आलं. मग राहिलेला ओबीसी समाज, पहिले तर भीमा कोरेगावच्या निमित्ताने भीम बांधवांना वेगळं करण्याचा प्रयत्न करण्यात आला. नंतर मग राहिला ओबीसी समाज. तर मग ओबीसी समाजामधून मग मराठा लागून होता, पण त्याला सुद्धा फूट डालो राज करो म्हणून त्याला सुद्धा बाजूला करण्याचं हे षडयंत्र, जेव्हा की माननीय श्री कथित देवेंद्र फडणवीस मी पुन्हा येणार फेम माननीय शहरातलेच आहेत आपल्या, तर यांनी हा विंचू टाकला.
त्याच्यावर चालू होतं.
त्या विंचूचं नाव म्हणजे हा किडा टाकला, त्या नावाचं त्या किड्याचं नाव म्हणजेच भिडे. ते कोणाच्या विरोधात भिडे, तर इथल्या सर्व हारा वर्गाच्या विरोधात भिडे, त्यांचं नाव किडे. त्यांचं ओरिजिनल नाव सगळ्यांना माहीतच आहे. तर यांना उचकवण्याचं काम नेहमी ही व्यवस्था संघ व्यवस्था करत आलेली आहे. रामराज्य, महात्मा गांधींनी रामराज्य स्थापन करण्याची संज्ञा मांडली होती महात्मा गांधींनी रामराज्य. तर महात्मा गांधींच्या रामराज्य संकल्पनेतला राम जर कोणी असेल तर बाबासाहेबांनी ज्याला संविधान अर्पण केलं, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी ज्या ग्रामनाथाला ग्रामगीता अर्पण केली, त्या नागरिकाचं म्हणजे गावातला आणि वार्डातला शेवटचा जो घटक होता त्याला महात्मा गांधींनी राम संकल्पना दिलेली, त्याला राम संबोधन दिलं, त्याला देवत्व दिलं, त्याला सर्वोच्च अधिकार महात्मा गांधींनी दिला. आणि त्याचं जेव्हा राज्य येईल म्हणजे नागरिकाचं राज्य येईल, परमपूज्य तुकाराम दादांनी त्याला पॉवर टू the people म्हटलं, बाबासाहेबांनी न्याय समता स्वातंत्र्य म्हटलं, नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी पीपल्स पॉवर म्हटलं, राम मनोहर लोहिया यांनी चौखंबा राज म्हटलं. तर ते रामराज्य आणि रामराज्याची संकल्पना मांडणाऱ्यालाच यांनी गोळ्या घातल्या, त्याचं नाव नाथुराम. नाथुराम नंतर एक दुसरा किडा म्हणजे किडे. तर त्यांनी हो. तर अशा अवस्थेत माझं चिठ्ठी आलेली आहे, चिठ्ठी आलेली आहे. तर माझं एक असं म्हणणं आहे की या भिड्या आणि किड्यांपासून देशाला वाचवण्यासाठी ओबीसीनी पुढाकार घेणं, ओबीसीनी एकत्रीकरण करणं ही काळाची गरज झालेली आहे. तर संपूर्ण ओबीसी समाज एकवटल्याशिवाय हे षडयंत्र आम्ही हाडून पाडू शकत नाही. एस सी एस टी बंधू ऑलरेडी आपल्या आधीपासून आपल्या सोबत आहेत, त्यांच्याबद्दल किंतु परंतु मानायचं काहीही कारण नाही. आणि हे राजकीय आंदोलन आहे. जसं इमर्जन्सी ट्रीटमेंट असली तर ॲलोपॅथी करणेच आहे, परमनंट काही असेल तर आयुर्वेदिक आणि किंतु परंतु असेल तर होमिओपॅथी लागूनच आहे. त्याच पद्धतीने या षडयंत्र जर राजकीय आहे तर त्याचा बिमोड सुद्धा आपण राजकीय आणि सामाजिक पद्धतीनेच केला पाहिजे. आणि त्यासाठी राष्ट्रीय ओबीसी ओबीसी संघाने जो पुढाकार घेतला, आमचे आरीकरजी आहेत, ते अनेक वेगवेगळ्या कुणबी संघटनांना एकत्र करण्याचा प्रयत्न करतात. अथर्व संघटनेचे आमचे राऊतजी, संघटनेचे अजयजी, डॉक्टर वैशाली आमच्या सहकारी इथे आहेत, अर्धांगिनीजी, आणि समस्त नेते आणि कार्यकर्त्यांना मी आवाहन करू इच्छितो की अभी नहीं तो कभी नहीं, ती वेळ आता आलेली आहे. केंद्रीय ग्रामसभा अथर्व संघटना संघटनेतर्फे मी या संपूर्ण आंदोलनाला समर्थन करतो. तन मन धनानी आपण आधीही लढाई चालूच होती, पण आता त्या लढाईला संघटित स्वरूप येणे ही काळाची गरज आहे. आणि सगळ्यांनी एकत्र येऊन या देशाला जर वाचवायचं असेल, या देशाचं मूळ तत्व हम हो पुजारी तत्व के गुरुदेव के आदेश के नित नेम के सत प्रेम के सतकर्म के सतधर्म के. तर हा जर सतधर्म जो महात्मा गांधीजींनी सांगितला, जो बाबासाहेबांनी सांगितला, जो राष्ट्रसंत तुकडोजी महाराज गाडगे बाबांनी सांगितला, त्याला जर जिवंत ठेवायचं असेल तर आपलं सर सर सलामत तो पगडी पचास म्हणतात ना, तर आपलं सर म्हणजे ओबीसी, ते ओबीसी सक्षम ठेवायचं असेल, जीवन देश जिवंत ठेवायचा असेल तर हे आंदोलन यशस्वी करणं अतिशय आवश्यक आहे. सावधतेने आपण सगळ्यांनी मिळून पुढाकार घेतला पाहिजे, पुढे गेलो पाहिजे. आमच्या समर्थनासोबतच मी माझ्या शब्दाला विराम देतो. सगळे संघर्षमय जे पदाधिकारी आहेत, मी पाहतोय सात दिवसापासून पासनं बरेच लोक इथे मेहनत करतायत. ही छोटी बात नहीं है, ये दिया है, अगर दिया भड़क गया तो आग भी लगा सकती है. एक गोष्ट बोलतो की नेहमी शूद्र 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 म्हटल्या जाते, टोचल्या जाते. मागे त्या मुंबईच्या देशपांडे कुलकर्णी जोशी कोणत्या मॅडम होत्या, त्यांनी त्या एका काम करणाऱ्या बाईलाही शूद्र म्हणून तू आमच्या अमक्या जातीची तमक्या जातीची म्हणून काढून टाकलं. हे स्तोम इतकं भयानक झालेलं आहे आजच्या परिस्थितीला की घरोघरी या घाणेरड्या मानसिकतेपायी लोक आत्महत्येचा विचार करतायत सर्वसामान्य.